विश्वविक्रमी नृत्य सादरीकरणात अहमदनगरची कुमारी शरण्या वेळापुरे हिचा डंका. शरण्या वेळापुरे हिने longest non stop classical dance रिलेमध्ये सहभाग नोंदवत अहमदनगर शहराचे नाव उंचावले. ज्या बालवयात खेळण्या बागडण्याचे दिवस, त्या बालवयातच मात्र अहमदनगरच्या शरण्या वेळापुरे हिने longest nonstop classical dance रिलेमध्ये सहभाग नोंदवला असून अहमदनगर शहराचे नाव उंचावले आहे. अवघ्या 8 वर्षांची शरण्या ही ऑक्झिलियम कॉन्व्हेंट स्कूल सावेडीची विद्यार्थिनी असून ती इयत्ता दुसरीमध्ये आहे. तर वयाच्या अवघ्या 6व्या वर्षापासूनच अहमदनगर शहरातील कथक नृत्यालय अकॅडमीच्या संचालिका सौ कल्याणी कामतकर यांच्या मार्गदर्शनाखाली कथक नृत्याचे शास्त्रीय धडे घेत आहे. नाशिक येथील आर्ट असोसिएटच्या वतीने शास्त्रीय नृत्याचा आविष्कार सोहळा शंकराचार्य न्यास येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. लॉंगेस्ट नॉनस्टॉप क्लासिकल डान्स रिलेमध्ये कुमारी शरण्या वेळापुरे हिने सहभाग नोंदवत प्रेक्षकांची वाहवा मिळवली. तर यामध्ये तब्बल 28 पौराणिक कथेच्या माध्यमातून कथक, भरतनाट्यम, ओडिसी, कुचिपुडी, मोहिनीअट्टम आणि सत्रिय असे 6 प्रकार सादर करण्यात आले. या शास्त्रीय नृत्याचा आपल्या प्रगल्भ पौराणिक कथांच्या साठ्यातील काही मनमोहक कथा या वेगवेगळ्या समूहाकडून अप्रतिमपणे शास्त्रीय नृत्य सादर करण्यात आले. तर तब्बल 13 तास 37 मिनिटे नृत्य आविष्काराच्या विश्वविक्रमाची नोंद India Book of Record, Asia Book of Record आणि वंडर बुक ऑफ रेकॉर्ड लंडनमध्ये नोंद करण्यात आली आहे. या स्पर्धेत राज्यभरातील विविध गुरुकुलांमधील तब्बल 404 कलाकारांनी सहभाग नोंदवला. तर जवळपास 7000पेक्षा अधिक प्रेक्षकांनी वेगवेगळ्या माध्यमातून आणि 500 प्रेक्षकांनी प्रत्यक्ष अनुभवला. यामध्ये अहमदनगरमधील कथक नृत्यालयाच्या 50 कलाकारांनी सहभाग नोंदवला. अहमदनगरमधील कलाकारांनी आपल्या नृत्याचा आविष्कार सादर करत उपस्थितांना नेत्रसुखद अनुभव दिला. तर 48 मिनिटे विविध देवदेवतांच्या कथा या सर्व कलाकारांनी नृत्यातून सादर केल्या. कथक नृत्याच्या 3 विश्वविक्रमी नोंद झाल्या. यामध्ये कुमारी शरण्या आशिष वेळापुरे हिचा सहभाग होता. तिला सहभागाबद्दल प्रमाणपत्र देण्यात आले. तांत्रिक कामगार सहकारी पतसंस्था मर्यादित अहमदनगर पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन आशिष वेळापुरे आणि स्वरा वेळापुरे यांची ती कन्या. तिच्या या यशाबद्दल ऑक्झिलियम कॉन्व्हेंट स्कूल सावेडीच्या प्राचार्या आणि संचालिका रीटा लोबो यांनी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी विश्वविक्रमात सहभाग नोंदवल्याबद्दल तिचे अभिनंदन आणि कौतुक केले जात आहे. प्रतिनिधी राणी कासलीवाल, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.